अकोले तालुक्याचे युवा नेते माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी आज राजूर येथे विषबाधा झालेल्या रुग्णांची भेट घेतली. मवेशी येथील हळदीच्या कार्यक्रमात नागरिकांना विषबाधा झाल्याचं समजताच त्यांनी तात्काळ रुग्णालयात धाव घेतली. यावेळी डॉक्टर दिघे व त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांनी दिवसरात्र एक करून रुग्णांचे प्राण वाचवले. त्यांच्या सर्व कर्मचारी व डॉक्टर यांचा त्यांनी सत्कार केलाय. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, राजूर, अकोले.
हा? बोलू. 2 दिवसापूर्वी आपल्या अकोले तालुक्यातील मवेशी या ठिकाणी एका कौटुंबिक सार्वजनिक कार्यक्रमामध्ये हळदीच्या समारंभामध्ये जेवणामधून जवळपास 200हून अधिक लोकांना जेवण केल्यामुळं विषबाधा झाली. खरं तर आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं ही अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी अशा प्रकारची बाब आहे. जवळपास 200पेक्षा अधिक ग्रामस्थांना त्या ठिकाणी त्रास झाला. विषबाधा झाल्यामुळं प्रचंड खरं तर त्रास आपल्या त्या भागातल्या त्या गावातील काही ग्रामस्थांना झाला आणि अत्यंत सतर्कतेमुळं त्यांना राजूर ग्रामीण रुग्णालय असेल किंवा आपल्या अकोले तालुक्यातील काही महत्त्वाचे काही दवाखान्यांमध्ये त्यांना तातडीने घेऊन आले आणि त्यांना उपचार देखील सुद्धा एक चांगल्या प्रकारचे या निमित्तानं आपण झाल्याचं आपण सर्वजण पाहतोय. खरं तर जो काही प्रकार घडला, जी काही बाब घडली, खरं तर आपल्या अकोले तालुक्यातल्या सर्वच नागरिकांनी थोडंसं दक्ष व्हावं अशा प्रकारची हा एक संदेश आहे. सध्या लग्न सीझन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा होताना पाहतोय, त्याला आपण सर्वजण सामोरे जातोय. आपली सर्वांची एक संस्कृती का प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जाऊन त्याला आधार देणं, त्याच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होणं आणि म्हणून सातत्याने लोक वेगवेगळ्या सुखदुःखांमध्ये सहभागी होतात. त्याचाच एक भाग म्हणून आज लग्नाची एक चांगली मोठ्या प्रकारची तीथ होती. काल परवा काही हळदीच्या निमित्तानं काही पाहुणे मंडळी, काही ग्रामस्थ त्या लग्न सोहळ्यामध्ये या निमित्तानं सहभागी झाले होते आणि दुर्दैवानं जेवणामधून या सगळ्या ग्रामस्थांना विषबाधा झाली. खरं तर अत्यंत आपल्या सर्वांना शॉक बसेल अशा प्रकारची घटना ह्या माध्यमातून या ठिकाणी घडलेली आहे. खरं तर एका बाजूला ही एक आपल्या सर्वांच्या दृष्टीनं जरी दुर्दैवाची बाब असली, परंतु ग्रामीण रुग्णालय राजूर आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या अत्यंत सतर्कतेमुळं त्या ग्रामस्थांना आपण चांगल्या पद्धतीनं एक मदत करण्याचं काम आपल्या सरकारी यंत्रणेने या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जी लोक समाज व्यवस्थेमध्ये वावरतात, सरकार वेगवेगळ्या नजरेनं पाहतो, टीका टिप्पणी करण्याच्या दृष्टीनं प्रशासनाला सातत्याने धारेवर धरत असतो, परंतु आम्ही गेली अनेक वर्षापासून प्रशासनामध्ये देखील सुद्धा काम करत आलेलो आहे. आम्हाला माहिती आहे प्रशासन एक चांगल्या पद्धतीने काम करतं. आजचा जो काही अनुभव आपण सर्वजण पाहतोय, खरं तर राजूर आरेचे मग डॉक्टर दिघे सर असतील, बांगर डॉक्टर असतील किंवा त्यांचा वेगळा अनेक स्टाफ असेल, या सर्व डॉक्टरांच्या चांगल्या सतर्कतेमुळं आज शेकडो ग्रामस्थांचा जीव वाचवण्यामध्ये आपल्याला सर्वांना यश आलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही आज कालपासून आज दिवसभरामध्ये अकोले तालुक्यातले आपल्यासारखे अनेक मान्यवर मंडळी या ग्रामस्थांना येऊन भेटताय, डॉक्टर लोकांना या ठिकाणी भेटताय. खरं तर आज देखील सुद्धा आम्ही देखील सुद्धा या ग्रामस्थांना एक भेटण्याच्या दृष्टीने आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही ग्रामस्थांना भेटलोच आहे, ज्यांना विषबाधा झाली त्यांच्याशी आम्ही हितगुज केलीच आहे, त्यांना जी जी काही मदत करतील आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतोय. परंतु इथं आल्यानंतर खरं तर ज्या डॉक्टरांमुळे ही लोक वाचलीत त्या डॉक्टरांचा देखील सुद्धा आम्ही आमच्या शिष्टमंडळाच्या वतीने आम्ही या ठिकाणी सन्मान केलाय. खरं तर हे डॉक्टर जर वेळेत उपलब्ध नसते, त्यांच्या सतर्कतेमुळे जर चांगला जर त्यांना आरोग्य सेवा जर आपल्याला देता जर आली नसती तर कदाचित आपल्याला एक वेगळ्या घटनेला सामोरं जावं लागलं असतं. ज्या ग्रामस्थांना नागरिकांना या ठिकाणी विषबाधा झालेली त्याच्यामध्ये काही लहान लहान मुलं सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आणि म्हणून शेवटी ज्या ग्रामस्थांनी त्यांना इकडे तातडीनं फॉरवर्ड केलं त्यांचं तर आपण अभिनंदन केलंच पाहिजे, परंतु डॉक्टरांनी देखील सुद्धा एक चांगल्या प्रकारची काळजी घेतल्यामुळं अशी लहान लहान मुलं देखील सुद्धा एक वाचताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एकच आव्हान आपल्या तालुक्यातील ग्रामस्थांना करतो की सध्या लग्नाचं सीजन प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. प्रत्येक गावागावांमध्ये वेगवेगळे सुखदुःखाचे कार्यक्रम आपण सहभागी होतोय, पाहतोय. तर आपण सर्वांनी मवेशीच्या घटनेचा आपण सगळ्यांनी बोध घ्या. जेवण करताना किंवा एखादी गोष्ट करताना थोडं विचारपूर्वक लक्ष देऊन आपण सर्वांनी करायची गरज आहे. इथं जे जे काही लोक ऍडमिट आहे, बाहेरच्या काही दवाखान्याला लोक जे काही रेफर केलेली आहे त्यांना क्लिअर करण्यासाठी जी जी काही मदत लागेल, ऑफिशियली लागो किंवा अनऑफिशियली लागो, आम्ही सर्व करायला आम्ही तयार आहे. या प्रशासनानं देखील सुद्धा आम्हाला सांगावं का आम्हाला प्रशासकीय चौकटीच्या बाहेर जाऊन काही मदत लागते, आम्ही सर्वजण त्यांना करण्यासाठी आम्ही निम्मे रात्रीला या प्रशासनाबरोबर आणि या सर्व ग्रामस्थांबरोबर आम्ही राहू. तालुक्यातले आरोग्य व्यवस्था विभाग असेल, जिल्ह्यातला आरोग्य विभाग असेल, त्यांच्या पातळीवर जी काय मदत लागेल ते आम्ही सर्वजण आमच्या पद्धतीनं करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू. परत एकदा या इथले जे काही डॉक्टर असतील, दिघे डॉक्टर असतील, बांगर डॉक्टर असतील, बाकी इतर जो काही स्टाफ असेल, यांच्या चांगल्या सतर्कतेमुळं इथल्या ग्रामस्थांना आपण चांगलं जीवनदान देऊ शकलो, चांगली मदत या निमित्तानं करू शकलो. त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि तुम्हाला जी काय मदत लागेल आम्हाला हक्कानं सांगा. ही सर्व ग्रामस्थ आपल्या जीवाभावाची आहे आणि मग त्यांना वाचवण्यासाठी आपण सर्वजण बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक चांगल्या प्रकारची मदत आपण सर्वजण करू. एवढंच आव्हान या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो आणि थांबतो. धन्यवाद.